नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण 15 मांडीवरच्या टॉप ब्रीडच्या एकूण 15 मांडीवरच्या टॉपच्या राण्या विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. सर्व गाया 20 प्लस, सर्व गाया 20 प्लस, 20-25 लिटरच्या एकदम मोठ्या मापाच्या टॉप क्वालिटीच्या गाया. है एकदम मोठ्या गायाच्या गाय, 22-25, 22-25 लिटरच्या गाया, सर्व एकदम टॉपच्या वस्तू. एकदम टॉपच्या वस्तू, एकदम टॉपच्या वस्तू. पहिलं रू दोन दात, पहा दुसऱ्या झोपेच्या. हैक.
ते पिराचं ठाणं आहे मोठं. ते बया पण मधी.
एकदम टॉपच्या वस्तू, सर्व एकदम टॉपच्या वस्तू. ज्या शेतकरी मित्रांना आपल्या खरेदी करण्यासाठी इथं असलं त्यांनी आज उद्या आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. उद्या सर्व गाय पाहायला मिळेल. एकदम टॉपच्या वस्तू, सर्व गाय 20 प्लस, पहिलं कारोडी दुसऱ्या झोपेच्या, असं एकदम टॉपच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. धन्यवाद. उद्या व्हिडिओ मिळेल. धन्यवाद.